नमस्कार मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उतारापेक्षा क्षेत्र वहिवाटीमध्ये जास्त असेल तर ते जास्तीचे क्षेत्र आपण उतारामध्ये लावू शकतो का, ह्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सविस्तर माहिती मिळून जाईल. तर प्रश्न असा होता की उतारामध्ये क्षेत्र उदाहरणार्थ वीस आर आहे आणि वहिवाटीमध्ये तीस आर आहे, तर ते जास्तीचे क्षेत्र उतारामध्ये लावू शकतो का? तर असे जेव्हा ह्याचे उत्तर असे आहे की आपण ते जास्तीचे क्षेत्र आहे ते उतारामध्ये लावू शकत नाही. कारण की मी जमीन मोजणी करता वेळेस काही ठिकाणी मला असं आढळून आलं की काही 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 ठिकाणी वहिवाटी जास्त आहे, कारण की जे अगोदर सर्वे सर्वे नंबरमध्ये राखीव जागा ठेवण्यात आली होती की समजा सर्वे नंबर हा एक एकरचा आहे, तिथं काय दीड एकर देण्यात आले. काय काही ठिकाणी तीस आर आहे, त्या ठिकाणी चाळीस आर देण्यात आले. तर मित्रांनो, ही जी राखीव जागा आहे त्या पुढे पुढे काय झाले, फाळणी पडल्यामुळे गट नंबर पडलीत आणि गट नंबर पडल्यामुळे एक एक गट नंबरमध्ये जास्त क्षेत्र आहे. मला कमेंटमध्ये विचारलं गेलं आणि व्हॉट्सअपमध्ये पण असे प्रश्न आलेले आहेत की सर, उतारापेक्षा माझे क्षेत्र जास्त आहे, तर हे मी कसं चढवू शकतो उतार्यामध्ये? तर त्यांना मी सरळ सांगितलं की तुम्हाला हे क्षेत्र तुम्ही उतारामध्ये लावू शकत नाही, तुम्हाला हाय असंच ठेवावं लागेल. आणि त्यांनी आणि असं मला विचारलं की मी मोजणी मागू शकतो का? त्यांना मी असे उत्तर दिलं की तुम्हाला जर तुमचे जास्तीत क्षेत्र जर सोडायचं असेल तर तुम्ही मागू शकता, कारण की याच्यामागचे कारण असेच आहे की तुम्हाला काय गरज आहे, तुमचे क्षेत्र जास्तच आहे ना, तुम्हाला काय करायचं फक्त कंपाऊंड मारून तुमचं काय त्याच्यावर हक्क जमवून तुम्हाला ठेवायचा आहे. कारण की माझ्याकडून तुम्हाला एक सल्ला आहे की जमीन सरकारी जमीन मोजणी मागवायच्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जमीन खाजगी सर्वेकडनं मोजून घ्यायची आहे आणि ती उतारा एवढे उतारा जेवढा तुमचा आहे वीस आरचा आहे उतार्यावर आणि तुमची जमीन वहिवाटीमध्ये वीस आर आहे, तुम्हाला काही जमीन मोजणी मागवायची गरज नाही. जर कमी भरत असेल तर तुम्हाला मागवायची आहे आणि जास्त भरत असेल तर तुमचा फायदाच आहे ना, तुम्हाला जमीन मोजणी मागवायची काय गरज आहे. तर ह्याच्या मागचं हे उत्तर होतं आणि माझ्याकडनं हा सल्ला होता. आणि काही काही ठिकाणी असे पण कंडिशन होते की तुमची जमीन मोजणी जमीन ही समजा उदाहरणार्थ उतारामध्ये वीस आर आहे आणि वहिवाटमध्ये तीस आर आहे आणि लगतच्या शेतकऱ्याची ही जमीन क कमी भरत आहे, त्यांनी मोजणी मागितली असता तुमच्याकडे जमीन मोजणी अतिक्रमण निघते, तर तुम्हाला ह्या कंडिशनमध्ये तुम्हाला ते अतिक्रमण परत द्यावं लागेल. आणि काही काही ठिकाणी असे होते की तुमची पण मोजणी तुमची पण जमीन आणि लगतची जी जमीन आहे शेतकऱ्यांची त्याच्यामध्ये पण क्षेत्र जास्त आहे, तुम्हाला ह्या कंडिशनमध्ये काय करायचं आहे की तुम्ही खाजगी मोजणी आणून तुमचे वहिवाटीनुसार तुम्ही तुमचे कंपाऊंड मारू शकता, तुमचे हिस्से पाडू शकता. आणि तिसरी कंडिशनमध्ये काय की तुमच्या उतारापेक्षा जास्त वहिवाट क्षेत्र असेल आणि तुमच्या भावाची कमी असेल तर तुम्ही जे जास्तीचे क्षेत्र आहे तुम्ही त्यांना देऊ शकता. याच्या ह्यासाठी तुम्हाला स्टॅम्प पेपर करावे लागेल. तर मित्रांनो, हे जे मी व्हिडिओ बनवत असतो शेतकऱ्यांचा फायदा व्हावा, शेतकऱ्यांची दिशाभूल होऊ नये आणि शेतकऱ्यांची जमीन मोजणी करतेवेळी काय जे अधिकाऱ्याकडून चुकी होतात, शेवटी माणसं आहेत त्यांच्याकडे काय चुकी होत असेल, टेक्निकल एरर असेल किंवा ह्युमन एरर असेल, ह्या जे आपण काळजी घेतली, प्रिकॉशन घेतलं तर आपली जमीन मोजणी बरोबर येऊ शकते. ह्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. हीच माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचावी, त्यांचा फायदा व्हावा ह्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.